हरी श्री ज्ञानदेव
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरी माऊली ज्ञानेश्वर दत्त सावताळ बाबा आत्मज्ञानी
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बाबा महाराज की जय. ज्ञानी गणपती बाबा महाराज की जय.
ब्रह्मनिष्ठ
इष्ट हरिदास महाराज की जय.
सद्गुरु दत्तात्रय सद्गुरु किसन बाबा गुरुदेव
दत्तात्रय महाराज की जय. बाबा महाराज की जय. देव दत्त.
शिवहरी.
ये राजी रे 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 रे
जय निरंजन निर्गुणा,
या
जय निरंजन निर्गुणा, माझी प्रार्थना आहे तुम्हासी, आहे तुम्हासी. तू अविनाश गणनिधी प्रसन्न होय,
प्रसन्न राजी गदी दी राजी राम राजी गदी राजी चल री हरी हरी हरी
तू अविनाश गणनिधी प्रसन्न होय मती.
राम राजी गदी हे राम राजी गदी हरी हरी हरी.
परमपूज्य मास्तर दादा झावरे सालाबाद प्रमाणे होणारी पुण्यतिथी आज साजरी होत आहे. त्या निमित्तानं आज दिवसभर दादांच्या या मंदिरामध्ये सारखे कार्यक्रम होत आहे. महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर आविनाश पारखपद आत्मज्ञानी गणपत बाबांच्या लेखणीवर आधारित हा कार्यक्रम सुरू होत कार्यक्रमाची सुरुवात निराकार निर्गुण आद्यगणाला नमन आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला आणि ग्रंथाची सुरुवात त्यांनी ओम नमोजी आद्या, आद्या म्हणजे सर्वांच्या आधीचा असा त्याचा अर्थ होतो. मग सर्वांच्या आधी जो स्वयंभू ईश्वर होते. स्वयंभू, स्वयंभू कशाला म्हणायचं? जो स्वतः सिद्ध आहे, त्याला कोणी जन्म दिला नाही. जन्म देण्यासाठी आई आणि बाप असतो. त्या स्वयंभू ईश्वराला बापही नाही आणि आईही नाही. आणि म्हणून म्हटलंय, जय निरंजन निर्गुणा, जय निरंजना निर्गुणा, माझी प्रार्थना ये तुम माती, ये तुम माती, तू अविनाश गण निधी प्रसन्न होय.
राजी गती गदाजी रामा राजी वजी राजी चलरी हरी हरी हरी.
तू अविनाश गण निधी प्रसन्न होय.
राजी गती गदाजी रामा राजी वजी राजी चलरी हरी हरी.
तू अगाध सूत्रधारी, तू अगाध सूत्रधारी, घडामोडी करी नेई स्वरूपाची, नेई स्वरूपाची. सर्व जगाचं सूत्र या स्वयंभू आद्य ईश्वराकडे आहे. तो अगाध सूत्रधारी. आघात म्हणजे खूप मोठ. तू अगाध सूत्रधारी, घडामोडी करी नेई स्वरूपाची, तुझपासून झाले शिव शक्ती उत्पन्न
राजी गती गदाजी राम राजी वजीर दाजी चलरी
तुझ्यापासून झाले शिवशक्ती उत्पन्न.
पराजी राजी गती गदाजी राम राजी वजीर दाजी चलरी
ज्या आद्य ईश्वरानं शिव आणि शक्ती दोन्ही निर्माण केले, अशा या आद्यगणाला मी म्हणजे आत्मज्ञानी गणपत बाबा काय म्हणतात, यावेच भेमजी महाराज. या ठिकाणी सद्गुरु मास्तर दादा यांच्या पुण्यतिथीच्या या कार्यक्रमासाठी पाचारण केलंय आद्यगणाला. यावेच भेमजी महाराज, यावेच भेमजी महाराज अविनाचे राज, रक्षी आम्हाची रक्षी आम्हाची. आम्ही जेवढे भक्तगण या ठिकाणी आलो ना, आमचं रक्षण करा. आम्हाची रक्षी आम्हाची, तुझ बिन कोण तारील प्रसंग, तुझ बिन कोण तारील प्रसंगातील, शुद्ध मुनी गुरु भीमराव. पहा, गणपत बाबा बोलल ते खरं, त्यांना कुठलाही अभिमान झाला नाही, कुठला गर्व झाला नाही. ते आपल्या गुरु पुढं आपल्या गुरुला उपमा देतात. शुद्ध मुनी गुरु भीमराव, मुनीची उपमा दिली, पण शुद्ध निवळ गुणी नाही. हे डोंगी दाढी वाढवतील, भगवे कपडे घालतील, पण आमचे वस्ताद भीमराज बाबा शुद्ध मुनी, शुद्ध मुनी गुरु भीमराव, शुद्ध मुनी गुरु भीमराव ज्ञानाचा ठाव दाखवी आम्हाची, दाखवी आम्हाची. खरं ज्ञान काय आहे हे दाखवणारे माझे सद्गुरु भीमराज बाबा. शुद्ध मुनी गुरु भीमराव ज्ञानाचा ठाव दाखवी आम्हाची, दाखवी आम्हाची. गणपती करी कवी
लागे चरणासी आर्या राजी गती गदाजी रामा राजी वजी राजी चलरी हरी हरी
गणपती करी कवी
लागे चरणासी आर्या राजी गती गदाजी रामा राजी वजी राजी चलरी हरी हरी.
नियोजनाप्रमाणे.